ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऑर्थो रूग्णालयात युवकावर पाठीच्या कण्याची शस्त्रक्रिया यशस्वी, योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. सीमा भागातील नागरिकांना महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना लागू झाल्याने सर्वसामान्य रुग्णांना मोफत व दर्जेदार उपचार मिळू लागले आहेत. बेळगाव येथील श्री ऑर्थो अँड ट्रामा सेंटरमध्ये या योजनेअंतर्गत सीमा भागात राहणाऱ्या तिघा रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती अस्थिरोग व मणका शस्त्रक्रिया विशेष तज्ज्ञ डॉक्टर देवगोंडा इमागौंडनावर यांनी दिली. बेकिनकेरी, तालुका बेळगाव येथील तेहतीस वर्षीय युवकावर या योजनेअंतर्गत पाठीच्या कण्याची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली. गेल्या दोन वर्षापासून त्याला कंबरदुखीचा तीव्र त्रास होत होता. सखोल वैद्यकीय तपासणी व एम आर आय चाचणीनंतर डिस्क प्रोलॅप्सचे निदान झाले. वेदनांमुळे तो चालू व झोपूही शकत नव्हता. डिस्कवरील दबावामुळे मज्जातंतूंना त्रास होत होता. डॉक्टर देवेगौंडा इमागौंडनावर व डॉक्टर जगदीश यांनी मणक्यावर शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रियेनंतर दुसऱ्याच दिवशी रुग्णाला चालण्यास लावण्यात आलं. तसेच बेळगुंदी येथील एका रुग्णाची मोफत कंठ स्पाईन शस्त्रक्रिया करण्यात आली असून तो रुग्ण सध्या पूर्णपणे बरा झाला आहे. याशिवाय खानापूर तालुक्यातील करंबळ येथील सत्तर वर्षीय वृद्ध महिलेची स्पाईन शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्यांनाही दुसऱ्या दिवशी चालण्यास मदत झाली. या योजनेअंतर्गत पाठीचे व हाडांचे विकार, मणका व मेंदूशी संबंधित आजार व शस्त्रक्रिया तसेच विविध सामान्य वैद्यकीय उपचार मोफत व आधुनिक आणि विश्वासार्ह पद्धतीने केले जात आहेत. त्यामुळे सर्वसामान्य रुग्णांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर देवेगौंडा I यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.